Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. पारू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली अहिल्या जी आहे ती इकडे या सरांना कॉल करते आणि बोलते की आम्हाला आदित्य इथे दिसायलाच हवा. तेव्हा इकडे हे सर बोलतात की अहो, आम्हाला आदित्यची ओळख जर पटवायची असेल तुम्हाला काहीतरी प्रूफ द्यावे लागेल. नेमकं ड्रेस कोणता घातला, बॅग कोणती नेली, कुठल्या कलरची नेली, हे सर्व जे काही प्रूफ आहे ते तुम्हाला द्यावेच लागतील असं हे सर या आयल्याला बोलतात. आता आईला विचार करते की आता नेमकं माझ्याकडे तर काही प्रूफ नाही आहे, कारण आदित्य इथून गेलेला नाहीच आहे. कुठला ड्रेस घातला असेल बरं आदित्यने, असं पण ही आईला आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये श्रीकांत सर बोलतात की आता आदित्यची ओळख पटेल असं तर आपल्याकडे काहीच प्रूफ नाही आहे, त्याच्याकडे त्याची ओळख पटेल हे आपल्याला काही माहीत नाही, त्यासाठी आपल्याला पारूची मदत घ्यावी लागेल असं पण इकडे हे सर जे आहे ते श्रीकांत सर या आईल्याला बोलतात. तेवढ्यामध्ये इकडे प्रीतम खूप चिडतो. प्रीतम बोलतो की आई, तू जर दादाला घराबाहेर काढलं नसतं तर त्याच्यावर ही अशी वेळ आलीच नसती, असं हा प्रीतम आपल्या आईला बोलतो. तेव्हा आईला बोलते की हे बघ, आदित्य माझा सुखरूप आहे, त्याला आपल्याला शोधणं खूप गरजेचं आहे, हे बोलण्यासाठी वेळ नाही आपल्याकडे, असं पण इकडे ही आईल्याची आहे ती प्रीतमला बोलते. तेवढ्यामध्ये इकडे ह्या आईल्याला पुन्हा कॉल येतो. आईल्या तो कॉल उचलते आणि साईडला बोलण्यासाठी जाते. इकडे श्रीकांत सर जे असतात ते इकडे कॉल करत असतात. दुसरीकडे पारूची आहे ती सर्व बायकांना बोलते की तुम्ही जा तुमच्या घरी आता. तेव्हा सर्व बायका ज्या असतात त्या पारूकडे बघत असतात, त्यांना पारूची खूप काळजी वाटत असते. पारू त्यांना बोलते की मी ठीक आहे, तुम्ही माझी काळजीच करू नका. पारू जी आहे ती सर्व बायकांना तिथून काढून देते. तर पुढे असं बघायला मिळतं की पारू जी आहे ती एकटीच आता घरामध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये इकडे जे काही गुंड आहे चाळीतील ते येतात आणि पारूला पारू असं म्हणत तिच्याजवळ जाऊन बसण्याचा तो गुंड प्रयत्न करत असतो. आता पारू उठते आणि घाबरते. त्यानंतर पारू ही आपल्या मनाशी बोलते की आता काय करू. तेव्हा इकडे हा गुंड बोलतो की अगं पारू, आपल्या हातात काही नसतं, तू अजिबात काळजी करू नको, मी आहे पारू, असं म्हणत इकडे आता हा गुंड जो आहे तो ह्या पारूचा हात पकडतो. पारू त्याला बोलते की पुढे येऊ नको अजिबात, तू तिकडेच थांब, अजिबात माझ्याजवळ यायचं नाही, असं पारू ही त्या गुंडाला बोलते. तो गुंड बोलतो की अगं पारू, मी काय नाही करत तुला, फक्त बोलतोय तुझ्याशी. तर पारू बोलते की तू तिकडे जातो की नाही, असं म्हणत पारू त्याला जोरात ढकलून देते. तो बेडवरती जाऊन पडतो आणि खूप मोठमोठ्याने हसू लागतो. तो बोलतो की अगं पारू, एवढा राग चांगला नाही बरं का, तू माझं ऐक फक्त मी काय बोलतो तो. तेव्हा इकडे पारू बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळतं का, तू माझ्याजवळ यायचं नाही. तेव्हा इकडे हा गुंड बोलतो की अगं मी तुला तुझ्या नवऱ्यापेक्षा सुद्धा जास्त खुश ठेवेल. तेव्हा इकडे पारू बोलते की तू लांब होतो की नाही, असं पारूही त्याला धमकावत असते. आता हा गुंड जो आहे तो काही पारूच्या जवळ येतच असतो. पारू लगेच एक समोर लाटणं असतं ते लाटणंच हातात घेते आणि त्याच्या डोक्यात जोरात मारते बरं का. त्याच्या डोक्यातून डायरेक्टली रक्त येतं. त्यानंतर तो बोलतो की प्लीज मला मारू नको. आता पारू आणखीन एक लाटणं त्याच्या डोक्यात बसवते. त्यानंतर तो बोलतो की अगं तू काय करतेस पारू हे? तेव्हा इकडे पारू बोलते की अरे माझा नवरा कामासाठी बाहेर गेला आणि तो घरात नसताना तू माझ्या घरात पाऊल ठेवतो, तुझी हिंमत झालीच कशी? असं म्हणत तिकडे पारू त्याला इतकी काही त्या लाटण्यानं मारत असते. मित्रांनो, पारूने चांगलीच त्याची लाटण्याने धुलाई केलेली असते. आता पूर्ण चाळीतून सुद्धा पारूने त्याची धुलाई करत त्याला तिथून हकलवलेलं असतं. त्या बायका ज्या असतात त्या सर्व पारूजवळ येऊन उभ्या राहतात. ते गुंड जो आहे तो बोलतो की खूप मोठी चूक केली आहे तू. पारू बोलते की जा इथून निघ, पहिलं थोबाड नाही बघायचं तुझं, चल निघ, असं पारूही बोलत असते. आता त्या बायका ज्या असतात त्या सुद्धा त्या गुंडाला मारू लागतात बरं का. आता पारू पुन्हा एक ते लाटणं जे घेते आणि पुन्हा त्या माणसाच्या डोक्यात मारते. तेवढ्यामध्ये आयल्या मॅडमची गाडी तिथे येते. ज्यावेळेस आयल्या मॅडमची गाडी तिथे येते तेव्हा मात्र इकडे सर्वजण ह्या पारूकडे बघतात. आता इकडे हे आयल्या मॅडमचे जे काही सिक्युरिटी गार्ड असतात ते गाडीच्या खाली उतरतात. त्यानंतर आयल्या ही गाडीतून खाली उतरते. सर्वजण बघत असतात. आयल्या आता डायरेक्टली इकडे पारूच्या घरामध्ये जाते. तर इकडे ती चाळीतील एक बाई जी असते ती पारूच्या हातात ते लाटणं जे असतं ते आपल्या हातात घेते आणि लपवते. आता पारू ही आयल्या मॅमकडे बघते. आयल्या ही पारूसमोर उभी राहते आणि बोलते की मला तुझ्याशी बोलायचं आहे पारू. तर पारू लगेच बोलते की या ना देवी आई घरामध्ये. इकडे ही आयल्या जी आहे ती पारूबरोबर इकडे आतमध्ये जाते. दोघीच जणी इकडे आतमध्ये येतात. तर इकडे आयल्या जेव्हा आतमध्ये येते तेव्हा ती एकदा पूर्ण रूममध्ये नजर फिरवून घेते. तर इकडे पारू जी आहे ती बिचारी आपली आयल्यासमोर उभी असते. त्यावेळेस इकडे आयल्या बोलते की मला कधीच वाटलं नव्हतं ह्या घरात मला यावं लागेल. तर इकडे पारू बोलते की देवी आई बसा ना खाली. त्यावेळेस पारू जेव्हा देवी आईला असं बोलते तर पारू लगेच आता देवी आईला पिण्यासाठी पाणी देते आणि आईलाही समोरच्या बेडवरती जाऊन बसते. आईला बोलते की त्या दिवशी माझा मुलगा जेव्हा माझ्याकडे परत आला होता ना त्यावेळेस मी तुझ्याकडे त्याला पाठवायलाच नको होतं, असं आईलाही पारूला बोलते. त्या दिवशी जर आदित्यला मी घरी थांबवून घेतलं असतं तर हा दिवस जो आहे तो मला बघायलाच मिळाला नसता. आदित्यला काहीच झालेलं नाही आहे, मी त्याला काही होऊन पण देणार नाही आहे. पण ही परिस्थिती जी आहे ना ती खूप कठीण परिस्थिती निर्माण झाली आहे. त्याला शोधण्यासाठी त्याला एखादी ओळख जी पटली पाहिजे अशी आठवण जी आहे ती मला विचारायसाठी मी तुझ्याकडे आले, असंही आईला ह्या पारूला बोलते आहे. पारू आता आईला मॅडमला सांगते की त्यांनी व्हाईट रंगाचं शर्ट घातलेला आहे, काळ्या रंगाची पॅन्ट घातलेली आहे, त्यामुळे त्यांना काहीच होणार नाही, ते सुखरूप घरी येतील, असं पारू ही आईला सांगत असते. त्यावेळेस आईला बोलते की इन्स्टिट्यूटला तो गेलाय, नेमकं तेथील ॲड्रेस जो आहे तो तुझ्याकडे आहे का, असं आईलाही जेव्हा पारूला विचारते तेव्हा इकडे अहिल्या ही पारूला सर्व विचारत असताना पारूच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. अहिल्या बोलते की अगं आपला नवरा जो आहे तो नेमकं जाणार कुठे, राहणार कुठे याची चौकशीसुद्धा करायला नको, असं पण ही अहिल्या या पारूला बोलते. तू आदित्यच्या बायको होण्याच्या पात्रतेची नाहीच आहे हे मला अगोदर माहीत होतं, म्हणून मी लग्नाला नकार देत होते, असं पण ही अहिल्या जी आहे ती पारूला बोलत असते. पारू सर्व काही बिनसून गेलं बरं का, काही घेऊन गेलेला आहे का, त्याची ओळख पटायसारखं असं काही आहे का, असं जेव्हा ही अहिल्या विचारते तेव्हा पारू बोलते की अहिल्या देवी तुम्ही काळजी करू नका, आदित्य सरांना काहीच होणार नाही असं पारूही बोलत असते. इकडे ही अहिल्या बोलते की मला माहीत आहे आदित्यला काहीच होणार नाही, तो सुखरूप आहे, माझ्या मुलाला काहीच होणार नाही असं पण ही अहिल्या बोलत असते. माझा मुलगा जो आहे तो फायटर आहे, तो सहजासहजी हरणारा नाहीच आहे असं पण जेव्हा ही अहिल्या बोलत असते तेव्हा इकडे पारू लगेच आता या अहिल्याला पाणी देते, तर अहिल्या तो ग्लास जो आहे पाण्याचा तो जोरात फेकून देते. पारू तू आदित्यला जपायला हवं होतं, तुझ्या सुखासाठी तू का बरं आदित्यचा विचार नाही केला, असंही अहिल्या जी आहे ती बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.